इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटारसायकल चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना अटक करून साडे दहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने मयूर नामदेव शिंदे, वयवर्ष तेहतीस, पिंजार गल्ली, कसबा बावडा, राजू सिद्धराम हरिजन, वयवर्ष चोवीस, राहणार कारंडेमळा, कोल्हापूर, मूळगाव गिरगाव, जिल्हा बागलकोट, राज्य कर्नाटक या दोघांना अटक करून त्यांच्याकडील इनोव्हा आणि एक स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण साडे दहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना माहिती मिळाली की कसबा बावडा येथील मयूर शिंदे आणि त्याचा साथीदार राजू हरिजन या दोघांनी मिळून एक वर्षापूर्वी चोरी केलेली इनोव्हा कार कुणाला समजू नये म्हणून कर्नाटकातील विजापूर येथे ठेवली असून त्याची विक्री करण्यासाठी पुणे बेंगलोर हायवेमार्गे कागल येथे पंचतारांकित एम आय डी सी परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांचे तपास पथक नमूद ठिकाणी जाऊन मयूर शिंदे व राजू हरिजन या दोघांना इनोव्हा आणि स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. सदर इनोव्हा कारबाबत चौकशी केली असता मयूर शिंदे याने आपण आणि आपला साथीदार राजू हरिजन यांच्या मती मदतीने एक वर्षापूर्वी नागाळा पार्क येथून लाल रंगाची इनोव्हा कार चोरी करून ती कर्नाटकातील विजापूर येथे लपवून ठेवली होती. ती इनोव्हा कार आम्ही स्क्रॅप करणार होतो, पण आम्हाला स्क्रॅपमध्ये किंमत आली नाही म्हणून ती आज विक्री करण्यासाठी आलो असे सांगून आपण आणि राजू हरिजन असे दोघांनी मिळून इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तसेच राजू याने दोन महिन्यापूर्वी सदर बाजार येथून स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केल्याचे सांगून चोरीची कबुली दिली आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्यात इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकलचा चोरीचा गुन्हा नोंद झालेला आहे. पुढील तपासासाठी दोघा आरोपींना शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून शाहूपुरी पोलीस ठाण्यात नोंद असलेली दोन्ही वाहने चोरीची गुन्हे उघडकीस आले आहेत. याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, गजानन जाधव, सुशील पाटील आणि अरविंद पाटील यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.